श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, राहूचे वादळी संक्रमण, 4 राशी रंगाने राजा होतील. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार राहू ग्रह हा रहस्यमय घटना, तीक्ष्ण शब्द, असामान्य प्रवास, धोकादायक निर्णय, गुप्तकृती, त्वचेशी संबंधित समस्या आणि आध्यात्मिक स्थलांतर यांचा सूचक मानला जातो. जेव्हा राहू कोणत्याही राशीत प्रवेश करतो तेव्हा तो सुमारे 18 महिने तेथे आपला प्रभाव कायम ठेवतो आणि या काळात तो जीवनाच्या अनेक क्षेत्रात अनपेक्षितपणे परिणाम करतो. मे 2025मध्ये राहूने शनीच्या मालकीच्या राशी कुंभ राशीत प्रवेश केला आहे. आता राहू 5 डिसेंबर 2026पर्यंत या राशीत राहील. कुंभ राशीतील राहूचे हे दीर्घकालीन संक्रमण या 4 राशींसाठी शुभचिन्ह घेऊन आले आहे. या बदलामुळे या भाग्यवान राशीच्या नशिबाचे चक्र केवळ आर्थिक क्षेत्रातच नव्हे तर सामाजिक प्रतिष्ठा आणि यशाच्या बाबतीतही वेगाने फिरू शकते. या राशीच्या लोकांना वाटेत मोठ्या संधी मिळू शकतात. राहूची ही हालचाल जी इतरांसाठी गोंधळ निर्माण करते ती खास राशीच्या रहिवाशांसाठी संधीची गुरुकिल्ली ठरेल. अचानक प्रवास, अनपेक्षित निर्णय आणि धोकादायक पावले ही आता यशाचे दरवाजे उघडतील शस्त्रे आहेत. राहू ही ती शक्ती आहे जी गर्दीपेक्षा वेगळा विचार करण्याची प्रेरणा देते. ती तुम्हाला सामान्य मार्ग सोडून काहीतरी वेगळे करण्यास प्रवृत्त करते. हेच कारण आहे की जेव्हा राहूचा प्रभाव सकारात्मक रूप धारण करतो तेव्हा व्यक्ती चमत्कारिक प्रगती करते. अचानक नाव, पैसा, प्रसिद्धी आणि मान्यता येऊ लागते. पण राहूची हालचाल सरळ नसते. ती गोंधळात टाकणारी किंवा कधीकधी गोंधळात टाकणारी असू शकते. हा ग्रह तुमच्या आत लपलेले भय, लोभ, महत्त्वाकांक्षा आणि रहस्य बाहेर काढतो आणि याद्वारे तुमचे भाग्य ठरवतो. पण राहू लक्षात ठेवा, राहूची कृपा फक्त त्यांनाच मिळते जे भीतीकडे दुर्लक्ष करतात आणि पुढे जातात. ही वेळ तुमच्या मर्यादा तोडण्याची, नवीन मार्गावर चालण्याची आणि स्वतःला सिद्ध करण्याची आहे. राहू हा सामान्य ग्रह नाही, तो बदलाचा प्रतिनिधी, क्रांतीचा जनक आणि अंधारात लपलेल्या प्रकाशाची गुरुकिल्ली आहे. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या राशींसाठी राहूचे हे संक्रमण सौभाग्याचे लक्षण बनू शकते आणि त्यांच्या आयुष्यात समृद्धी आणि प्रगतीची एक नवीन लाट येणार आहे. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशीच मनोरंजक माहिती मिळत राहील. आणि व्हिडिओला लाईक देऊन शेअर करा आणि कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया व्यक्त करा.
वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांसाठी राहूचे संक्रमण एका नवीन युगाची सुरुवात आहे. मे 2025पासून राहू तुमच्या कर्मभावात म्हणजेच करिअर आणि व्यवसायाच्या क्षेत्रात सक्रिय झाला आहे आणि ही परिस्थिती 2026च्या अखेरीपर्यंत राहील. हा काळ तुमच्यासाठी केवळ संधीचा नाही, तर त्या संधीचा फायदा घेण्याचा आहे. वृषभ राशीचे लोक खूप दिवसांपासून कठोर परिश्रम करत होते, पण त्यांना ओळख मिळत नव्हती. त्यांच्या क्षमता आता सर्वांसमोर येतील. करिअरमध्ये उंची, नवीन जबाबदाऱ्या आणि समाजात एक मजबूत ओळख मिळण्याची दाट शक्यता आहे. दुसरीकडे नोकरीच्या शोधात असलेल्यांसाठी राहूने सुवर्ण वळण आणले आहे. आता नोकरी केवळ स्वप्न राहिलेली नाही, तर ती प्रत्यक्षात येणारे आहे. व्यवसायाशी संबंधित वृषभ राशीच्या लोकांसाठी हा काळ विशेषतः फलदायी आहे. प्रलंबित करार पूर्ण होतील, नवीन भागीदारी होतील आणि अपेक्षेपेक्षा जास्त नफा होईल. तुम्ही ज्या योजनांचा विचार केला होता आता त्या अंमलबजावणीच्या टप्प्यावर येऊ शकतात. नोकरी करणाऱ्या वृषभ राशीच्या लोकांना अधिकाऱ्यांकडून पदोन्नती, आदर आणि प्रशंसा मिळू शकते. तुमची कार्यशैली लोकांना आकर्षित करेल. हे तुमच्यासाठी प्रेरणादायी ठरेल आणि तुमच्या सामाजिक प्रतिष्ठेतही मोठी वाढ होईल. यावेळी तुम्ही केलेले नवीन संपर्क भविष्यात वरदान ठरतील. तुम्हाला तुमच्या पालकांकडून आणि वरिष्ठांकडून भावनिक आणि व्यावहारिक पाठिंबा मिळेल, ज्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल, मानसिक स्थिरता येईल आणि कौटुंबिक वातावरणात सुसंवाद आणि शांती राहील. राहूचे हे संक्रमण वृषभ राशीच्या लोकांच्या जीवनातील गती वाढवू शकते. ही अशी वेळ आहे जेव्हा तुम्ही सामान्य विचार सोडून असाधारण निर्णय घेऊ शकता. राहू तुम्हाला गर्दीपासून दूर जाण्यास प्रेरित करेल आणि हा वेगळा मार्ग तुमची ओळख नवीन उंचीवर नेऊ शकतो. तुमची निर्णय घेण्याची क्षमता तीक्ष्ण असेल आणि तुम्ही सर्वात जटिल परिस्थितीतही योग्य दिशा घेण्यास सक्षम असाल. राहूची ही हालचाल तुम्हाला पारंपरिक मर्यादेपलीकडे विचार करण्यास प्रोत्साहित करेल, जेणेकरून तुम्ही काहीतरी मोठे करू शकाल. तांत्रिक, मीडिया, परदेशी स्रोत किंवा धोकादायक क्षेत्रांमध्ये अचानक प्रगतीचे संकेत मिळू शकतात. यावेळी तुम्ही ज्या प्रकल्पांवर काम कराल ते येत्या काही महिन्यात तुमच्यासाठी मोठी कामगिरी करू शकतात. राहू तुम्हाला अशा लोकांशी जोडू शकतो जे तुमच्यासाठी गेम चेंजर ठरतील. सोशल नेटवर्क आणि सार्वजनिक प्रतिमा देखील मजबूत होतील.
हो, राहू संधी देतो तर तुमची परीक्षा देखील घेतो. म्हणून तुम्ही तुमच्या ध्येयापासून विचलित होऊ नये. चुकीच्या संगतीपासून, घाईघाईने घेतलेल्या निर्णयांपासून किंवा लोभापासून दूर राहणे महत्त्वाचे आहे. परंतु जर तुम्ही शिस्त आणि विवेक राखलात तर राहू तुम्हाला तिथे घेऊन जाऊ शकतो जिथे तुम्ही पोहोचण्याचे स्वप्न पाहिले होते. मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांसाठी राहूचे संक्रमण सौभाग्याचे दरवाजे उघडू शकते, कारण राहू आता तुमच्या गोचर कुंडलीच्या नवव्या घरात म्हणजेच भाग्याच्या ठिकाणी प्रवेश केला आहे. आता नशीब तुमच्या पाठीशी उभे असल्याचे दिसून येईल आणि अनेक अपूर्ण कामे पूर्ण होण्यास सुरुवात होईल. बऱ्याच काळापासून अडकलेली कामे आता गती घेऊ शकतात. यावेळी नशिबाचे चक्र वेगाने फिरेल आणि तुम्हाला अशा संधी मिळू शकतात ज्याची तुम्ही कल्पनाही केली नव्हती. नोकरी करणाऱ्या मिथुन राशीच्या लोकांना पदोन्नती किंवा नवीन जबाबदारी मिळू शकते, ज्यामुळे त्यांचे करिअर मजबूत होईल. त्याचवेळी भूतकाळात अडकलेले पैसे किंवा ज्याची कोणतीही आशा नव्हती ते पैसे देखील या काळात परत मिळण्याची शक्यता आहे. आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा चांगली असू शकते. या संक्रमणादरम्यान धार्मिक कार्ये किंवा आध्यात्मिक कार्यक्रमांकडे तुमचा कल वाढू शकतो. तुम्ही कोणत्याही शुभ कार्यक्रमात सहभागी होऊ शकता, ज्यामुळे मानसिक समाधान आणि सामाजिक आदर दोन्ही मिळेल. राहूचे हे संक्रमण मिथुन राशींसाठी केवळ नशिबाचा उदय नाही, तर एक नवीन दृष्टी घेऊन आली आहे. तुमच्या विचार करण्याच्या आणि निर्णय घेण्याच्या पद्धतीत प्रचंड बदल होऊ शकतो. तुम्हाला ते दिसेल जे इतर पाहू शकत नाहीत आणि लोक विचारही करू शकत नाहीत, ते तुम्ही करू शकाल. यावेळी राहू तुमची अंतर्दृष्टी धारदार करणार आहे. तुम्हाला भविष्याची परीक्षा घेण्याची शक्ती मिळत आहे. करिअर असो वा व्यवसाय, तुम्ही प्रत्येक क्षेत्रात एक पाऊल पुढे विचार कराल आणि ही विचारसरणी तुम्हाला गर्दीपेक्षा वेगळे बनवेल. जे लोक उच्च शिक्षण, संशोधन, परदेश प्रवास किंवा कोणत्याही विशिष्ट परीक्षेची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी राहूचे हे संक्रमण वरदान ठरू शकते. तुमचे कठोर परिश्रम फळाला येतील आणि आत्तापर्यंत दूरचे वाटणारे ध्येय आता तुमच्या हातात असतील. धार्मिक प्रवास, तीर्थयात्रा किंवा आध्यात्मिक शांतीकडे तुमचा कल वाढू शकतो. हा राहू तुम्हाला बाह्य यश तसेच अंतर्गत संतुलन देणार आहे. यासोबतच यावेळी गुरु किंवा वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद तुमचे जीवन देखील वाढवतील. हे योग्य दिशा देईल. लक्षात ठेवा की राहू तुम्हाला एक नवीन मार्ग दाखवत आहे. आता पूर्ण आत्मविश्वासाने त्या मार्गावर पाऊल ठेवणे तुमच्यावर अवलंबून आहे.
कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांसाठी राहूच्या संक्रमणामुळे जीवनात नवीन ऊर्जा आणि मोठ्या संधी आल्या आहेत. कारण राहू आता तुमच्या संक्रमण कुंडलीच्या 6व्या घरात आहे आणि ही परिस्थिती 2026 पर्यंत तशीच राहील. ही परिस्थिती तुमच्यासाठी अनेक प्रकारचे फायदेशीर ठरू शकते. तुमचे धैर्य आणि आत्मविश्वास प्रचंड वाढेल. तुम्ही आत्तापर्यंत जी कामे पुढे ढकलत होता ती आता पूर्ण उत्साहाने आणि नवीन आत्मविश्वासाने पुढे होतील. तुमची निर्णय घेण्याची क्षमता तीक्ष्ण होईल आणि कठीण परिस्थितीतही तुम्ही तुमचा मुद्दा ठामपणे मांडू शकाल. हा काळ न्यायालयीन किंवा सरकारी बाबींमध्ये अडकलेल्या रहिवाशांसाठी दिलासा आणू शकतो. जुने खटले निकाली निघू शकतात आणि कायदेशीर बाबींमध्ये विजय मिळू शकतो. यश मिळवण्याची शक्यता आहे. राहूच्या या संक्रमणामुळे कन्या राशीच्या लोकांना योजनाबद्ध विचार आणि दीर्घकालीन नियोजनात यश मिळेल. तुम्ही बऱ्याच काळापासून ज्या योजना राबवू इच्छिता त्या प्रत्यक्षात आणण्याची वेळ आली आहे. यासोबतच तुम्हाला नशिबाचीही साथ मिळेल. म्हणजेच कठोर परिश्रम आणि नशीब या दोन्हींचे संयोजन हा काळ अधिक फलदायी बनवेल. कार्यक्षेत्रात सकारात्मक बदल दिसून येतील आणि तुमची प्रतिमा पूर्वीपेक्षा चांगली होईल. राहूच्या या प्रभावामुळे कन्या राशीच्या लोकांना आतून मजबूत आणि बाहेरून निर्भय बनवेल जात आहे. आता तुम्ही कोणत्याही आव्हानाला घाबरणार नाही. इतरांना कठीण वाटणारी कामे तुम्ही क्षणार्धात पूर्ण करू शकता. ही अशी वेळ आहे जेव्हा तुम्ही तुमच्या विरोधकांना योग्य उत्तर देऊ शकता आणि तेही काही न बोलता. तुमच्या कामामुळे आणि निकालांमुळे तुमचे व्यक्तिमत्व आता पूर्वीपेक्षा अधिक आकर्षक आणि आकर्षक बनवेल. तुम्ही प्रभावशाली होत आहात. लोक तुमचे गांभीर्याने ऐकतील, तुमच्या सूचना स्वीकारतील आणि तुमच्या मताला महत्त्व देतील. राहू तुमचे संवाद कौशल्य धारदार करत आहे, ज्यामुळे तुम्ही ज्या मंचावर उभे आहात त्यावर तुमच्या शब्दांचे वजन जाणवेल. तसेच हा काळ तुम्हाला आरोग्याच्या बाबतीत आराम देऊ शकतो. जर तुम्हाला बऱ्याच काळापासून शारीरिक किंवा मानसिक समस्या होती तर आता तुम्हाला त्यात सुधारणा दिसून येईल. तुमचा स्टॅमिना वाढेल आणि तुम्ही पूर्वीपेक्षा अधिक सक्रिय आणि सतर्क वाटाल. राहूने आता तुमच्या आयुष्यात असा बदल आणला आहे जो तुमची दिशा हळूहळू पण कायमची बदलू शकतो. हा काळ केवळ कृतीचाच नाही तर रणनीती आणि शहाणपणाचा देखील आहे. आणि चांगली गोष्ट म्हणजे राहू तुम्हाला दृष्टी देत आहे, ज्यामुळे तुम्ही योग्य वेळी योग्य निर्णय घेऊ शकता.
मेष राशीच्या लोकांसाठी राहूचे 4 मेष संक्रमण. राहू तुमच्या कुंडलीच्या 11व्या घरात स्थित असल्याने राहू नवीन उत्साह आणि उत्तम संधी घेऊन आला आहे. हा काळ तुमच्यासाठी ऊर्जेची आणि यशाची एक नवीन वाट घेऊन येईल. या काळात तुमच्या आत धैर्य आणि शौर्याची गंगा वाहू लागेल. तुम्ही तुमच्या ध्येयासाठी तुमच्या सर्व शक्तीनिशी संघर्ष कराल आणि तुम्ही जे काही साध्य करण्यासाठी मनाशी ठरवले आहे त्यात नक्कीच यशस्वी व्हाल. अडथळ्याशिवाय पुढे जाण्याची तुमची इच्छा तुमच्या सभोवतालच्या लोकांना देखील प्रेरणा देईल. राहूची ही हालचाल तुम्हाला नवीन शक्तांशी जोडेल, विशेषतः आर्थिक आघाडीवर. बराच काळ अडकलेला पैसा मिळू शकेल. नवीन गुंतवणुकीचे मार्ग उघडतील आणि व्यवसाय तेजीत येईल. नोकरी करणाऱ्यांसाठी पदोन्नती किंवा नवीन प्रकल्पांच्या संधी असतील, जे करिअरला नवीन उंचीवर घेऊन जातील. यासोबतच राहू तुम्हाला सामाजिकदृष्ट्या मजबूत बनवेल. यामुळे प्रतिष्ठा आणि प्रतिष्ठा देखील वाढेल. तुम्ही तुमच्या संबंधांचा फायदा घेऊ शकाल आणि भविष्यात तुमच्यासाठी फायदेशीर ठरतील असे अनेक नवीन संबंध निर्माण होतील. राहूची ही हालचाल मेष राशीच्या लोकांना अनंत शक्यतांशी जोडणार आहे. आता तुमच्यात आत आत्मविश्वासाचा असा समुद्र वाहत आहे जो तुम्हाला प्रत्येक अडथळ्यांवर मात करण्याची शक्ती देईल. राहू तुम्हाला नवीन दिशा आणि रणनीती देखील प्रदान करत आहे, ज्यामुळे तुम्ही प्रत्येक आव्हानाला विजेत्यासारखे तोंड देऊ शकाल. या दरम्यान तुमच्या विचारसरणीत नवीनता येईल आणि पारंपरिक पद्धतीपासून दूर जाऊन तुम्हाला काहीतरी वेगळे करण्याचे धाडस मिळेल. राहू तुमच्यातील लपलेल्या प्रतिभेला बाहेर काढण्यासाठी काम करेल, ज्यामुळे तुमच्या कारकिर्दीत नवीन दरवाजे उघडतील आणि तुमची लोकप्रियता वाढेल. यासोबतच राहू तुमच्या आर्थिक बाबींमध्ये देखील फायदेशीर ठरेल. अचानक पैसे मिळणे, नवीन गुंतवणुकीच्या संधी आणि आर्थिक स्थिरतेचा काळ सुरू होईल. जे लोक दीर्घकाळापासून काम करत आहेत त्यांना आर्थिक लाभ होतील. जे काही काळापासून आर्थिक संकटात होते त्यांना आराम मिळण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला राहू ग्रहाशी संबंधित ही माहिती उपयुक्त आणि मनोरंजक वाटली असेल तर आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.